अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. दिलदार व्यक्तिमत्व, कर्तव्यदक्ष अधिकारी, दिलदार स्वभावाचा खंदा सैनिक सुभेदार मेजर गजानन चव्हाण यांच्या एक जानेवारी रोजी होणाऱ्या सेवापूर्त गौरव समारंभ. दिलदार व्यक्ती, दानशूर व रुबाबदार व्यक्तिमत्व, मैत्रीच्या दुनियेतील राजा माणूस, लढाऊ सैनिक व सैनिकांच्या गळ्यातील ताईत ठरलेला, देशसेवेचा वारसा लाभलेला, संवेदनशील मनाचा कर्तव्यदक्ष आपला अधिकारी म्हणजे सुभेदार मेजर गजानन गोविंद चव्हाण. बेळगाव कोल्हापूर या राष्ट्रीय महामार्गावरील कनगला गावचे ते सुपुत्र असून सध्या त्यांचे वास्तव्य निपाणी येथे आहे. ते भारतीय सेना दलातील चौतीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त होत आहेत. त्यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त शुभेच्छा देण्यासाठी सेवापूर्त गौरव समारंभ बुधवार दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी निपाणी, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव येथे आयोजित करण्यात आला आहे. त्यानिमित्त त्यांच्याविषयी थोडंसं. सुभेदार मेजर चव्हाण यांना हा वारसा त्यांच्या स्वातंत्र्यसैनिक वडील कैलासवासी गोविंद चव्हाण यांच्याकडून मिळाला. स्वतंत्रता सेनानी म्हणून ब्रिटिश काळात तब्बल चार लढाया लढलेले गोविंद मामा दीर्घायुषी ठरले होते. सेवानिवृत्तीनंतर त्यांनी अठ्ठावन्न वर्ष पेन्शनचा उपभोग घेणारे ते एकमेव स्वातंत्र्य सैनिक असावेत. गजानन यांना एक भाऊ तर पाच बहिणी आहेत. गजानन यांचे बंधू रवींद्र चव्हाण हे सुद्धा बारा मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये कार्यरत आहेत. विशेष म्हणजे दोघेही एकाच वेळी प्रमोशनने सुभेदार मेजर बनले. असा योगायोग भारतीय आर्मीच्या इतिहासात दुर्मिळच. सुभेदार मेजर गजानन चव्हाण हे सन एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये भारतीय आर्मी चौतीस वर्षापूर्वी शिपाई म्हणून सात मराठा लाईट इन्फंट्रीत भरती झाले. शिपाई ते उच्चपदस्थ अधिकारी म्हणून कालपर्यंत चौतीस वर्षाच्या तेजोमय सेवेत अनेक खडतर आव्हानांना सामना करत देशाच्या कानाकोपऱ्यात सेवा बजावली. या काळात त्यांनी देशातील दार्जिलिंग पुंछ, जम्मू काश्मीर, अंदमान निकोबार बेट, battalion Kargil, Delhi, Uri, Satara, N C C camp Gandhinagar, Gujarat Tawang, Uttar Pradesh या ठिकाणी काम केलं. आपल्या सेवाकाळात संयुक्त राष्ट्र शांती सेनेच्या माध्यमातून त्यांना अठरा महिने दक्षिण आफ्रिकेतील कांगो गणराज्य येथे सेवा करावी लागली. दक्षिण आफ्रिकेत गेल्यानंतर त्यांचं स्वागत कांगोमधील नायरागोंगो ज्वालामुखीच्या उद्रेकाने केलं. ज्वालामुखीतून बाहेर पडणाऱ्या धगधगत्या लाव्हा रसात येथील चराचर होरपळून निघत होते. जवळ शहरातील घरे व त्यात राहणारी माणसं, प्राणी व निसर्गाची मोठ्या प्रमाणात हानी झाली. या आपत्कालीन परिस्थितीत सात मराठाच्या जवानांनी सुभेदार मेजर गजानन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली केलेलं मदतकार्य अतुलनीय होतं. या मदतकार्यामुळे भारतीय सेनेबद्दल कांगो देशातील जनतेनं आदराचं स्थान त्यांनी यावेळी निर्माण केलं होतं.
यापूर्वी कांगो येथील स्थानिक लोकशाहीतील बारा देशांच्या सैनिकांना शिवीगाळ करणे, त्यांच्या गाड्यावर लपून छपून दगडफेक करण्याचे प्रकार करत चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील मदत कार्यामुळे शांतीसेनेने पाहण्याचा येथील लोकांचा दृष्टिकोनात आमूलाग्र बदल झाला. याच काळात युगांडा व रवांडा समर्थित एम तेवीस रेफल आर्मर ग्रुपने केलेल्या हल्ल्यात शांती सेवेतील भारतीय जवानांनी सडेतोड उत्तर देऊन पराक्रम गाजवला होता. यामुळे त्यांना संयुक्त राष्ट्रसंघाकडून खास पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. सुभेदार मेजर चव्हाण यांनी आर्मीतील खडतर सेवेत एकोणीस हजार फूट उंच बर्फाळ पर्वतरांगामध्ये मायनस सेल्सिअस तापमान, बर्फवृष्टी, पाऊस, कडाक्याची थंडी, कठीण भूभाग अशा परिस्थितीचा सामना करत अनेक ऑपरेशनमध्ये सक्रिय सहभाग घेऊन ती यशस्वी करत देशाच्या सुभेदार मेजर गजानन चव्हाण यांनी कानपूर कॅम्प येथून बेळगाव कॅम्पकडे जल्लोषी मिरवणुकीने अंतिम विदाई करताना येथील अधिकारी व सैनिक काही दिवसापूर्वी सेवन मराठाचे करेकुंडी तालुका चंदगडगावचे निवृत्त जवान विजय शिनोळकर यांचा तलावात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना समजताच संवेदनशील मनाचे सुभेदार मेजर गजानन चव्हाण यांनी कानपूर येथून करेकुंडी येथे येऊन विजय शिनोळकर यांच्या कुटुंबियाचं सांत्वन केलं. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live news करिता पाहत रहा D B C live news.